एका लग्नातून अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे लग्नाचं आनंदाचं वातावरण क्षणात दुःखात बदललं आहे. यात लग्नातच एका तरुणाची हत्या झाली. यात डीजेवर आवडीचं गाणं वाजवण्यावरून नवरदेव आणि नवरीकडील लोकांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या भांडणाचं मारहाणीत रूपांतर झालं. या घटनेत 3 लोक गंभीर जखमी झाले असून यातील एकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना उत्तर प्रदेशच्या आझमगड येथे घडली. आझमगडच्या सोनवारा ते तहबरपूरच्या भुईधरपूर या दलित वसाहतीमध्ये लग्नाची वरात आली होती, जिथे लग्नातील काही पाहुणे आणि नवरीच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये DJ वाजवण्यावरून वाद सुरू झाला. मात्र काही लोकांनी मध्यस्थी केल्याने प्रकरण शांत झाले. यानंतर DJ ऑपरेटर आपल्या डीजेसह घटनास्थळावरून निघून गेला. यानंतर काही संतप्त पाहुण्यांनी मिळून प्लॅन केला आणि ते डीजेच्या मागे गेले.